मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे. आज यवतमाळमधनं प्रामुख्याने जो कापूस उत्पादक जिल्हा आहे या जिल्ह्यामधनं मुंबईच्या दिशेने मराठे मार्गस्थ होणार आहेत आणि सकल मराठा समाज यवतमाळ यांच्या वतीनं हे सर्व मराठे प्रामुख्याने एकंदर जर या ठिकाणी आपण विचार केला तर आजच्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी फक्त मराठेच नाहीये तर ओबीसी, तेली, माळी, कोळी आणि प्रामुख्याने मुस्लिम कम्युनिटी मधले सुद्धा लोक या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. याच्यामध्ये आता पक्षांतर जर एकंदर जर विचार केला तर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर शिवसैनिक आदरणीय राज आदरणीय राजेंद्र भाऊ गायकवाड सुद्धा या ठिकाणी आहेत. मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर गायकवाड सर सुद्धा आहेत. शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख सुद्धा आहेत. शिवसेनेचे चेतन शिरसाट सुद्धा आहेत. विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे जे सत्ताधारी पक्षात आहेत त्या शिवसेना शिंदे गटाचे भूषण काटकर सुद्धा या ठिकाणी आहेत. I think मला वाटतं या ठिकाणी शिवसेना शिंदेचे तालुका प्रमुख सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. हा पक्षभेद विसरता मराठा समाजाला एकंदर आरक्षण मिळावं, प्रामुख्याने मराठा समाजाची जी मागणी होती ओबीसीच्या प्रवर्गामध्ये मराठाचा समावेश करावा ही महत्वाची मागणी घेऊन संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व मराठे प्रामुख्याने यवतमाळमधनं मार्गस्थ होत आहेत. माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदरणीय राजेंद्र भाऊ गायकवाड आहेत. भाऊ, काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे आणि कुठल्या मागणीच्या अनुषंगाने आपण यवतमाळवरून मुंबईसाठी रवाना होतात?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या सर्व मागण्या शासनासमोर ठेवलेल्या आहेत त्या सर्व मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत आणि सर्व यथोचित आहेत आणि त्या मागण्या खरोखर सरकारने मंजूर करायला पाहिजे, मान्य करायला पाहिजे. कित्येक लाख कुणबी नोंदी हे म्हणजे कुणबी मराठा एकच असल्याच्या नोंदी आपल्याला सर्व आढळलेल्या आहे गॅजेटमध्ये. त्या सर्व पाहता आपल्या मराठा समाजाला आरक्षण या सरकारने दिलं पाहिजे अशी आमची न्यायोचित मागणी आहे.
या ठिकाणी या ठिकाणी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड सुद्धा आहेत. सर, काय सांगाल थोडक्यात?
उद्या मुंबईला एकोणतीस तारखेला या महाराष्ट्रातलं मराठ्यांचं महाप्रचंड वादळ मुंबईला धडकणार आहे. तोपर्यंत मराठे हटणार नाही जोपर्यंत मराठा समाजाचा ओबीसी या प्रवर्गामध्ये समावेश केला जाणार नाही.
लक्षात घ्या, या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा सुद्धा पाठिंबा आहे. शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक देशमुख सुद्धा आहेत. काय सांगाल भाऊ?
मराठा समाज हा महाराष्ट्रातील अतिशय मोठा समाज आहे आणि ते त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईला जात आहे. आमच्या सर्वांना त्यांना पाठिंबा आहे. तर त्यांनी ज्या ज्या मागण्या मागितल्या आहेत सरकारकडे त्या त्यांच्या लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी.
धन्यवाद. थांबतो. प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ.